एक मिनटं थांबा, आता मी तुम्हाला काहीतरी दाखवते.
अच्छा, काय आहे तिकडे?
थांबा तर दाखवते की.
अच्छा, हे काय?
French fries.
French fries बनवून द्या ना तुम्ही आम्हाला.
हो, ते पण सुपर माझे बेस्ट सेलर फ्रेंच फ्राईज बनवून देणार माझ्या पद्धतीने.
अच्छा, तुमच्या पद्धतीने आम्ही ऐकलं होतं की इथं लहान मुले किंवा मोठी माणसं पण गर्दी करतात ते खाण्यासाठी.
नक्की. सगळ्यांचं फेवरेट आहे.
अच्छा, सगळ्यांचं फेवरेट आहे. आता पण मग अच्छा, मग तर पाहिलंच पाहिजे आता कसं बनतंय.
हो, लहान मोठे सगळ्यांचं फेवरेट आहे. नक्की.
अच्छा, ॲट ए टाइम सगळं.
येस.
किती टाइम लागतो फ्राय व्हायला?
फ्रायला जास्तीत जास्त पाच मिनिटं.
अच्छा, आणि हा जो आपला स्टॉल आहे सायराज किचन, कुठे आहे एक्झॅक्टली?
हो सर, ठाण्याला ठाणे वेस्टमध्ये फेनकिन नाईन बिल्डिंग आहे, त्याच्या फेज वनच्या एक्झॅक्टली अपोजिट फुटपाथला ओपन केलं आहे सर, वागळे इस्टेटमध्ये.
अच्छा, वागळे इस्टेटमध्ये. अच्छा, आणि इथं काय काय मिळतं आपल्याला?
आपल्याकडे सँडविच भेटतं, वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच भेटतील तुम्हाला, बर्गर्स भेटेल व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये, आणि फ्राईज भेटतील. फ्राईजमध्ये पण माझ्याकडे दोन तीन ऑप्शन्स आहेत, त्यातलं मी तुम्हाला बेस्ट सेलर ट्राय करवते.
अच्छा, बेस्ट म्हणजे आहे कोणता हा नक्की?
हा आहे चीझी फ्राईज, तो Fully loaded with cheese असणार आहे आणि बेस्ट असणार आहे.
अच्छा, cheesy fries. मंडळी, तुम्ही बर्गर किंग, मॅकडी बाहेर फ्राईज खाता, पण अस्सल मराठमोळ्या मुलीने बनवलेलं आपलं महाराष्ट्रीयन फ्रेंच फ्राईज आपण ट्राय करणार आहोत आज.
नक्की.
अच्छा, आपले फ्राईज फ्राय झालेले आहे.
येस
जशी ऑर्डर येईल तर त्याप्रमाणे बनवून मिळतो, असं काय बनवून ठेवला जात नाही पहिलाच. मग गरमागरम खाण्याची एक मजा तुम्हाला इथे मिळेल. अच्छा, आता काय मिक्सिंग?
येस, आता आपले स्पायसेस, हे सॉल्ट, आणि मी तुम्हाला पेरी पेरी म्हणून बनवून देते.
अरे वा, पहिलं ते पेपरवर.
येस, हे अमूलचं चीज यूज करते मी.
आता चीजी चीजी फ्रेंच फ्राईज आहे म्हणून पहिलं चीज. अरे वा, बेस्ट आहे. परत वरून चीज
The last layer.
लास्टला.
Yes sir, बोलिए. एक
म्हणजे इथे मेयोनीज आणि भरपूर
मेयोनीज आणि चीज सॉस, आणि the last
चीज. आणि हे शेवटी आपला मसाला स्पेशल,
एक
परत चीज.
चीजी फुल लोडेड आहे.
आणि हे
Oregano chilli flakes,
अच्छा. आणि बघा आपलं चीजी Fry तयार व्हायच्या अगोदर कस्टमर इथं आलेले आहेत.
cheesy fry.
आणि बघा एवढी म्हणजे डिमांड जबरदस्त आहे. मंडळी दिसायलाच तुफान दिसते, बनलं पण तुफान. ट्राय करूया. मंडळी नावाप्रमाणे चीजी आहे, भरपूर मेयोनीज आणि चीज आणि त्यामध्ये लेअर वाईज त्यांनी मिक्सअप करून दिलं. बनतंय तुफान आणि दिसायला पण तुफानच आहे. गर्दी काही उगाच होत नाही इथे, लहान मुलांना उगाच आवडत नाही, आहेच तुफान. इथे मिळते आपल्याला सायराज किचन, वाघा इस्टेट. पूर्ण ॲड्रेस देईल मी खाली, नंबर पण देईल. साहिल ताईचा व्यवसाय म्हणजे ट्राय करूया. जेवढ्यासाठी आपण एवढं लांबून आलो इथे ठाण्यामध्ये, हे खाण्यासाठी आलो आहे, ट्राय करूया. हम्म वा मंडळी बाहेर आपण खातो पण असं नाही मिळणार तुम्हाला, इथे काहीतरी स्पेशल आहे. वा, तुम्हाला इथे गरमागरम समोरासमोर बनवून मिळतं. थोडासा वेळ जाईल त्यात, पाच दहा मिनटं जातात, पण आपल्याला एक चांगला खाण्याचा आनंद इथे तुम्हाला मिळेल. वा, या तुम्ही ट्राय करा आणि ताईला सपोर्ट करा आणि या सुंदर अशा चविष्ट चीजी फ्राईजचा आस्वाद घ्या. वा.